एका व्यापाऱ्याने एका वस्तूची किंमत 30% वाढवली व नंतर त्या वस्तूवर 20% सूट देऊन ती वस्तू विकली तर त्या व्यापाऱ्यास किती टक्के फायदा झाला? बघा, हा प्रश्न सोडवण्याची ही ट्रिक आहे. वाढ वजा घट वजा वाढ गुणिले घट भागिले 100. वाढ आहे 30%, 30 वजा घट म्हणजे त्या वस्तूवर त्यांनी 20% सूट दिली म्हणजे 20% किंमत कमी केली म्हणजेच घट झाली, तर घट आहे 20% वजा वाढ 30% गुणिले घट 20% भागिले 100. आता बघा, 30 मधून 20 गेले 10 राहिले, 10 वजा आता इथे 100 मधला एक शून्य गेला, 20 मधला एक शून्य गेला, 10 मधला एक शून्य गेला, 30 मधला एक शून्य गेला, खाली राहिले 3 गुणिले 2. बघा, 10 वजा 3 गुणिले 2, 3 दोन्ही 6, 10 वजा 6, 10 मधून 6 गेले 4 राहिले, म्हणजे उत्तर आले 4%. म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.